नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी कार्तिकी एकादशी साजरी केली जाणार आहे. ही एकादशी देव उठणी एकादशी म्हणूनही ओळखली जाते आणि ही वर्षातली सर्वात मोठी आणि अत्यंत पवित्र एकादशी मानली जाते. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असतं. अनेक वारकरी आणि विष्णू भक्त पंढरपूरला जातात, चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात आणि भगवान विठ्ठलांचं दर्शन घेतात. असं म्हटलं जातं की या दिवशी पवित्र स्नान केल्याने आपल्याला एकादशीचं संपूर्ण पुण्यफळ हे प्राप्त होतं आणि जीवनातील सर्व अडचणी, संकट, दुःख दूर होतात. पण सगळ्यांनाच या दिवशी पवित्र गंगेवर किंवा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच तुम्ही घरच्या घरी एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय करू शकता. या दिवशी तुम्ही फक्त तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक खास वस्तू टाका आणि ती वस्तू टाकल्याने तुमच्या जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील आणि सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा एक दिवसात पूर्ण होतील. धनसंपत्ती आणि समृद्धीचे मार्ग तुमचे मोकळे होतील. तुम्हाला या एकादशीचं संपूर्ण फळ हे प्राप्त होईल. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती कशी वापरायची यावरची डिटेल माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.